मुंबईसह उपनगरात पाऊस. दहिसर ते अंधेरी दरम्यान पावसाला जोर कायम. हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा. सातारा शुक्रवारी वाघ नखांसह शस्त्रांचं प्रदर्शन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. महायुती म्हणून विधानसभा एकत्रित निवडणूक लढवणार. तिन्ही प्रमुख नेते जागा वाटपाची करणार चर्चा. भाजपा नेते रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य. काँग्रेसच्या शुक्रवारी 2 बैठका. विधानसभा निवडणुकीवर होणार मंथन. मराठ्यांना जरांगेंकडून न्यायाची अपेक्षा, अपप्रचाराची नाही. भाजपा आमदार प्रसाद लाड यांचा जरांगेंवर निशाणा. खासदार सुनील तटकरेंकडून मुंबई गोवा महामार्गाची पाहणी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तटकरेंचा महत्त्वाचा दौरा.